सार्थक कोळीच्या मृतदेहाचा शोध चौथ्या दिवशी लागला. जीवरक्षक सदस्यांनी अथक परिश्रमातून मृतदेह शोधून काढला. भारंगी नदीत पोहताना पाण्यात बुडून सार्थकचा मृत्यू झाला. भारंगी नदी ब्रिजजवळ सार्थकचा मृतदेह सापडला.
शहापूर तालुक्यातील जोंधळे कॉलेज आसनगाव परिसरातील भारंगी नदीत दिनांक 2 जुलै रोजी कल्याण येथील सार्थक गणेश कोळी वय 17 या विद्यार्थ्याचा मित्रांसोबत भारंगी नदीत पोहताना मृत्यू झाला होता. या घटनेनंतर सार्थकच्या वडिलांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ही बाब जीवरक्षक दल शहापूर यांच्यापर्यंत पोहोचवली. जीवरक्षक दलाने शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, जीवरक्षक टीमचे सल्लागार गुरुभाऊ साठेळकर यांच्या मार्गदर्शनाने शोधमोहीम सुरू केली. पाण्याचा प्रवाह जोरात, ठिकाण अनोळखी आणि परिस्थिती कठीण असतानाही त्यांनी नदीपात्रात उतरून जीव धोक्यात घालून शोधकार्य सुरू केले असता टीमने 3, 4 आणि 5 जुलै या सलग 3 दिवस शोधमोहीम राबवली. चौथ्या दिवशी रात्री 11 वाजता भारंगी ब्रिजजवळ सार्थकचा मृतदेह शोधण्यात जीवरक्षक टीमला यश आले. या शोध मोहिमेदरम्यान शहापूर पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने सहकार्य केले. या शोध मोहिमेमध्ये जीवरक्षकचे समीर चौधरी, रवींद्र मडके, प्रदीप गायकर, गजानन शिंगोळे, रमेश डिंगोरे, गणेश शिंदे, अमित तावडे, अशोक रगडे, भूषण विशे, तन्मय निमसे, अविनाश सासे, सचिन परदेशी, प्रतीक उमवणे, गणेश धसाडे, मनोज पानसरे, भाऊ अधिकारी, संतोष आवारी, किसन आवारी, आशिष तावडे, अतुल कापटे, दीपक भांगरत, शहापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी ASI Khandu Awali, ASI Santosh Kadam HC, Sachin Pardeshi HC, Pandharinath Shewale HC, Manjur Shaikh HC, Anil Bhosale PN, Dhanaji Kanse PC, Pankaj Ghuge PC, Ramesh Nalawade सहभागी झाले होते.